नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी आपण या लाईव्ह सेशनमध्ये सांगणार आहे. आजचे दिवसभरातले काही घडामोडी आहेत आणि आजचं जे कांद्यासाठी न्यूज आहे आजच्या दिवशी खूप चांगलं पॉझिटिव्ह न्यूज आहे आणि काय बातमी आहे ते आपण व्यवस्थित जाणून घ्यायचं आहे. आणि बाजारभावामध्ये चांगली वाढ या आजच्या दिवशी झालेली आहे आणि आज बाजारभाव का वाढलेला आहे आणि परत बाजारभाव किती वाढणार आहे आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळीकडे पाऊस, महाराष्ट्रात ठिकाणी पाऊस पडत आहे आणि विशेष म्हणजे आंध्रामध्ये, कर्नाटकमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस पडत आहे. यावरहीच आपण चर्चा करणार आहे. या पावसामुळे तिथल्या कांद्याची काय स्थिती आहे ते पण आपण जाणून घेणार आहे. तर सगळे शेतकरी आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी लवकरात लवकर लाईव्ह जोडण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. जे कोण शेतकरी अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन आहात, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर खाली सबस्क्राईब बटन आहे त्याला क्लिक करा. खूप मेहनत घेतो कंटिन्यू आपल्यासाठी मी जे कांद्याचे माहिती वगैरे आहे ते आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, हा माझी भाषा थोडी गावठण आहे हे मान्य करतो, परंतु ज्या शेतकऱ्यांना आपलं बोलणं आवडत नसेल तर तुम्ही बघू नका व्हिडिओ. मी जे शेतकरी आपल्या मनातून म्हणजे जे खरंच मला माझे माहिती तुम्हाला चांगलं महत्त्वाचे आणि उपयोगी ठरत असेल तर तुम्ही बघत चला. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आज सोलापूरमध्येही जवळजवळ 3 रुपयांनी बाजारभाव वाढलेला आहे आणि विशेष म्हणजे सध्या आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडत आहे. पुणे साईडमध्ये तर भरपूर ठिकाणी जिथे कांदा जास्त प्रमाणात आहे तिथे पाऊस पडत आहे. आणि काल 2 दिवस झाले इकडे विदर्भात आणि महाराष्ट्र आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा भरपूर पाऊस झालेला आहे आणि सध्या काही भागामध्ये पण भरपूर पाऊस आहे. आणि आता तुम्हाला एक काम देतो, तुमच्या भागात हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करायचं आहे आणि तुमच्या ठिकाणी किती टक्के पाऊस म्हणजे सध्याला किती प्रमाणात पाऊस पडत आहे ते सांगत चला. आणि मागील जे काही 10-15 दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा बियाणे टाकलेली होती, लागवड केलेली होती, हा त्याच्यावरती खूप मोठा संकट आहे. कारण की या पावसामुळे बियाणे परत खराब होण्याची शक्यता आहे, बुरशी वगैरे भरपूर प्रॉब्लेम येणार आहेत, उगवण्याची क्षमता कमी होईल, या अनेक प्रॉब्लेम्स येणाऱ्या नवीन कांद्यासाठी होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. सगळ्यांना विनंती करतो लवकरात लवकर जोडण्याचा प्रयत्न करा. तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही तिथे कुठूनही बघत आहात तर ते कमेंट करा, तुमच्या भागामध्ये काय पाऊसची स्थिती आहे ते सांगायचं आहे. चला तर मित्रांनो, बांगलादेशची काय खबर आहे आपण जाणून घ्यायचं आहे. आणि परत मी एक सकाळी एक व्हिडिओ टाकलेला होता की हैदराबादमध्ये काय स्थिती आहे, म्हणजे दक्षिणेकडील जे कांद्याचा बाजारभाव काय आहे ते काय आहे नेमकं, काय परिस्थिती आहे ते जाणून घ्यायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, जे साऊथमध्ये जे काही कांद्याची स्थिती आहे नवीन खूप वाईट झालेली आहे. आपण सकाळी एक व्हिडिओ टाकलेला होता, एका आडत्यासोबत आपण बोलणं झालं होतं. त्यांचं म्हणणं होतं की नवीन कांदा सुद्धा चोपडा माल येतोय, म्हणजे खराब कांदा येतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता सध्या सुद्धा आता या आताच्या घडीला सुद्धा भरपूर प्रमाणात तिकडे पाऊस होतोय. मी म्हटलं होतं की आताच्या पिरियडला अगर जास्त प्रमाणात पाऊस पडला तर नवीन कांदा पाण्यामध्ये जाईल आणि हा जुन्या सुद्धा चांगली मागणी होण्याची शक्यता आहे. आणि यावर्षी ऑलरेडी कसं आहे, पेरणी तर झाल्याच झाल्या आणि अशामध्ये परत पावसाने थोडा या बरोबर म्हणजे ज्या पिरियडमध्ये बियाणे टाकायचे असतात आणि ज्या पिरियडमध्ये आता रोपे लावायचे असतात अशा परिस्थितीमध्ये पाऊस जोरदार सुरू झालेला आहे. त्यामुळे कदाचित जे काही नवी जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे इथून पुढे तर वाढण्याचे भरपूर भरपूर चान्सेस आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि निर्यातीबद्दल आपण चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, निर्यात जो आहे आज उद्या नाही चालू झालं तर आठवड्याच्या आतमध्ये बांगलादेशचं जो निर्यात आहे ते चालू होण्याची शक्यता आहे. आणि तिथल्या सरकारने जी काही निर्यात बाबती आहे संमती दिलेली आहे, जवळजवळ तिथे जे काही तिथलं लोकल चलन आहे टकामध्ये, म्हणजे आपला 100 रुपये, आपला 100 रुपये म्हटलं तर त्यांचा 140 रुपये एवढा दर आहे. म्हणजे तिथला 100 रुपये म्हणजे आपले 70 रुपये धरा, 70-71 रुपये होतात. म्हणजे एक प्रकारे तिथे जे काही कांदा विक्री आहे आपल्या भारताच्या चलनाने विचार केला तर 50 ते 55 रुपये दर चालू आहे आपल्या भारताच्या. तर तिथल्या लोकल करन्सी जे टका आहे त्या करन्सीने विचार केला असता तर 70 ते 75 टक्काने बाजारभाव आहे. मागील आठवड्यापासून बाजारभाव तिकडे पण वाढलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अगर निर्यात सुरू झालं तर चांगला बाजारभाव आपल्या भारतीय कांद्याला भेटण्याची शक्यता आहे. तर त्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांना सकाळी सांगितलेलं होतं आणि नवीन कांद्याबद्दलही सांगितलेलं होतं की अजूनही ते सांगता सांगता राहिलं की जे काही साऊथमधला जो कांदा आहे तिथला जो कांदा आहे लगभग एक महिना राहील म्हणतात, फक्त एकच महिना तो कांदा टिकेल, त्यानंतर तो संपणार. म्हणजे सप्टेंबर 10-20 तारखेपर्यंत तो कांदा राहू शकतो. महाराष्ट्राचा जर कांदा तर आपल्या सप्टेंबरमध्ये येत नाही, ऑक्टोबरमध्ये येत नाही, डायरेक्ट डिसेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्राचा कांदा येऊ शकतो. तोपर्यंत आपल्या उन्हाळी कांद्याला चांगला बाजारभाव राहू शकतो. अजून एक गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस चाळीची बिकट परिस्थिती आहे.
जे खराब कांदा आहे त्याचं प्रमाणही सुद्धा वाढलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट राहिलं की साऊथमध्ये सुद्धा 100 हैदराबाद मार्केटचं सांगतो तुम्हाला. हैदराबाद मार्केटमध्ये 150 गाड्याची आवक होती, त्यामध्ये 10 गाड्याची आवक ती नवीन गाड्याची, नवीन कांद्याची होतं. आणि सगळं जास्तीत जास्त कांदा आहे आपल्या महाराष्ट्राचा, इकडे बीड नगर या साईडचा कांदा तिकडे होता, परंतु त्यामध्ये 50 गाडी असा कांदा होता, चोपडा कांदा म्हणजे खराब कांदा तिथे आलेला होता. म्हणजे जे पर्सेंटेज आहे खराब कांद्याची ते दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्या लोकल मार्केट, आपल्या सोलापूर इतर जे काही मार्केटमध्ये आहे तिथे पण परिस्थिती अशीच आहे. म्हणजे एकंदरीत कांदा हा रेट जो आहे टिकण्याचा तो संपलेला आहे. इथून पुढे कांदा खराब होत राहणार आहे. आणि आता निर्यात सुरू झालं तर निश्चितच 1-2 रुपये बाजारभाव वाढतील अशी आशंका आता सांगत आहे. आणि आजच्या सोलापूर मार्केटमध्ये जवळजवळ 3 रुपयांनी बाजारभाव सुद्धा वाढलेला होता. परवाची स्थिती, काल परवा जो काही बाजारभाव होता हायेस्ट 17-18 रुपये होता, परंतु आज 20 रुपये, 21 रुपये 1-2 वक्कल गेलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे पॉझिटिव्ह बाजारभाव आज पाहायला भेटलेला आहे. आणि आपण आपलं तर लक्ष आहे नेमकं काय स्थिती आहे सगळीकडे आपण बघतच आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतोय, माझी जी मराठी भाषा आहे थोडं मी स्वतः मान्य करतो, ज्या शेतकऱ्यांना आवडत नसेल तर तुम्ही बघू नका. भरपूर शेतकरी असे आहेत तर मला सपोर्ट करणार आहे, ते त्यांना ते माहिती माझी चांगली वाटते ते बघतात, आणि जर नाही वाटत ते तुम्ही स्किप करा, तुम्ही नाही बघितलं चालतंय, ठीक आहे. तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि आता जेवढे शेतकरी हा व्हिडिओ बघत आहे सगळ्यांनी आपल्या भागामध्ये काय पावसाची स्थिती आहे, किती प्रमाणात पाऊस पडत आहे, तुमच्या भागामध्ये कांद्याचं काय परिस्थिती आहे, थोडं कमेंट करा. मला पण आयडिया होईल, मला पण तुम्हाला <clears throat> काही माहिती देण्यास सोपं होईल आणि मला ते खरंच सोपं होईल बरं का. तुमच्या भागामध्ये एक अंदाज वर्तवता येईल, ठीक आहे. तर कमेंट बघूया काय काय म्हणतात बघा. नावं म्हणतात भिसले सर म्हणतात बघा, साहेब तुम्ही रोजच्या रोज अशीच माहिती द्यावा, तुम्ही आमची कायमस्वरूपी सपोर्ट तुम्हाला राहील. खूप खूप धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. या शेतकऱ्यामुळे तर मी रोजच्या रोज चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. असंच सपोर्ट मला ठेवा, मी खरं सांगतोय. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, माझा कॉल रेकॉर्डिंग करून घ्या, हे करून घ्या, बाजारभाव वाढणार हे ते सांगितलं होतं. <laughs> ते खरं बरं का, माझी खूप इच्छा आहे की बाबा शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव कसा भेटेल आणि भेटलं तर मी तर खूप छान म्हणजे जाम खुश होणार आहे. ठीक आहे. आजचा माझा चेहरा आता लाईट नाही आहे तरी मी काय केलं, समोर मोबाईल ठेवलेला आहे आणि लाईट लावून हा व्हिडिओ बनवतोय. कशासाठी, थोडा अर्जंटमध्ये की थोडा आजचा अपडेट काय काय झालं तर त्याबद्दल थोडं शेतकऱ्यांना कळवणार पाहिजे. आमना सामना म्हणजे कसं लाईव्ह केलं तर त्यांच्याशी कमेंट वाचून वगैरे सुद्धा आमच्याशी संवाद साधता येईल. तर तुमचे काही प्रश्न असतील तर लवकरात लवकर कमेंट करा. आणि आजचं जे काही बाजारभाव आहे चांगलं, सगळ्या मार्केटमध्ये तरी निदान नाही आहे, काही मार्केटमध्ये बाजारभाव वाढलेला आहे, परंतु हे जे काही बाजारभाव आहे 1-2 दिवसामध्ये नक्कीच परत फेरबदल होईल. 2-3 रुपये वाढण्याचे चान्सेस आहे, कारण की सगळीकडे पाऊस आहे, आवक मार्केटमध्ये कमी होणार आहे आणि जे काही नवीन कांदा लागवडी करणार आहात तिथून पुढे म्हणजे केलेले होते 10 दिवसात 15 दिवसात, तो कांदा जो बियाणे आहे पूर्णपणे वाया जाणार आहे. परंतु अजून जी काही लागवड आहे ती लांबवली जाणार आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन कांदाचा जो काही स्टॉक पुढे येईल तो पुढे 1 महिना पुढे ढकलण्यात येणार आहे, अशी स्थिती सध्या दिसून येत आहे. मागील 2-3 दिवसापासून पावसाने पण जोर पकडलेला आहे. आता मार्केट कधी वाढ होणार? बघा शेतकरी मित्रांनो, आता तर फक्त कालची एक न्यूज होती की असं असं निर्यात सहमती भेटलेली आहे. निर्यात अजून ॲक्च्युअलमध्ये चालू झालेली नाही आहेत. आज उद्या निर्यात चालू होणार, म्हणजे या आठवड्याच्या शेवटपर्यंत, म्हणजे इथून तुम्ही पुढच्या शनिवारपर्यंत निर्यात 100% सुरू होणार. सोमवार मंगळवार चालू नाही झाली तर शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्यात 100% सुरू होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि अगर निर्यात फक्त निर्यात सुरू होणार आहे म्हटलं तर 2 रुपये वाढ झालेली आहे आणि निर्यात खरंच ॲक्च्युअलमध्ये सुरू झाली तर 100% 2 पासून ते 5 रुपयापर्यंत वाढ होणार. का एवढं बाजारभाव वाढू शकतो? कारण की सध्या पावसाने जोर पकडलेला आहे. मी म्हटलं होतो बाजारभाव कधी वाढेल, निर्यात सुरू झालं तर वाढणार आणि पावसाने जोर पकडला तर 100% बाजारभाव वाढणार. दोन्ही एकाच टायमाला झालेला आहे. आणि अजून एक गोष्ट, अजून एक प्लस पॉईंट, अजून एक चांगली बातमी की इकडे जो कोण नवीन कांदा येणार होता तिकडे तो पण खराब झालेला आहे, हे लक्षात घ्या. तो कांदा खराब झालेला आहे. सकाळचं रेकॉर्डिंग आहे. मी वारंवार तिकडच्या इकडं सगळं इकडून तिकडून माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत आहे. तर या सर्व गोष्टी समीकरणं एकाच टायमाला जुळल्यामुळे बाजारभाव 100% वाढणार म्हणजे वाढणार. आता जे काही शेतकऱ्यासोबत आपला व्हिडिओ कॉल होता, दौंडमधले देवळगाव राजे निलेश सरासोबत आपलं बोलणं सुरू होत होता आणि तिथली परिस्थिती त्यांनी दाखवलेला व्हिडिओ कॉल करून. तुफान पाऊस होता आणि त्यांच्या भागामध्ये जवळजवळ जे शेतकरी आहेत त्या गावामधले 70-80% शेतकरी सगळे कांदा लागवड करत असतात आणि तिथले जे काही अपडेट आहे आपल्याला कंटिन्यू येत आहे.
आणि ते पावसाची काही स्थिती आहे पूर्णपणे दाखवत होते, जास्त प्रमाणात पाऊस आहे आणि त्यामुळे कदाचित इथंच नव्हे तिथंच नव्हे तर सगळं आपल्या टोटल महाराष्ट्रामध्ये 50-60% भागामध्ये पाऊस सध्या सुरू आहे आणि हे मागील 2 दिवसापासून कुठे ना कुठे जास्त प्रमाणात पाऊस पडतोय. आणि आता बघा हा जो पिरियड आहे कांदा पेरणीसाठी आहे, कांदा ज्यांनी रोपे तयार केलेले 10 दिवस 15 दिवस झालेले आहेत त्यांच्यासाठी खूप वाईट दिवस आहे. म्हणजे आता इथून जो काही कांदा पोचला जाईल तो कमकुवत होईल, रोपे जळतील आणि पुढे जाऊन जे काही तुटवडा आहे ते होणार. त्यामुळे जे काही समीकरण आहे ते असे होणार की बाजारभाव वाढणार, हे लक्षात घ्या. इथून अजून एक गोष्ट प्लस निर्यात सुरू होणार, नवीन कांदा बी डॅमेज आहे, परत पाऊस सुरुवात आहे आणि नवीन कांदा बी लागवड कमी होणार. या सर्व गोष्टी एकाच टायमाला जोडल्या गेलेल्या आहेत आणि 100% इथून पुढे बाजारभाव हळूहळू का होईना वाढणार म्हणजे वाढणार. ठीक आहे. आणि तुम्ही आता बाजारभाव वाढणार आहे म्हटलं तर एकाच टायमाला घेऊन येऊ नका, टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा आणण्याचा प्रयत्न करा. एकाच टायमाला 500 गाड्या 500 असं काही करू नका, 100-100 पाकिट 200 पाकिट. आता इथून पुढे चढतं, मी मागच्या वर्षी एक सूत्र दिलं होतं तुम्हाला, कधीही हा शब्द माझा रेकॉर्डिंग करून घ्या, कधीही चढता बाजारभावामध्ये तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा अगर मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला तर चांगला नफा तुम्हाला भेटू शकतो. चढत्या मार्केटमध्ये तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन गेला तर बाजारभाव वाढू, तुम्हाला चांगला नफा होऊ शकतो, हे लक्षात घ्या. चला काय म्हणतात बघा, डिसेंबरला भाव राहणार का 100%? मी तर म्हटलं होतो पाऊस पडलं तरी डिसेंबरमध्ये चांगला भाव राहील, नाही पडलं तरी चांगला भाव राहील, हे सांगितलं होतं. परंतु पाऊस पडलाय, आता या अशा पिरियडमध्ये पाऊस पडलाय की जिथे आता नवीन कांदा लागवड होणार होती, ह्या सर्व समीकरण इथंच होतं. अशा पिरियडमध्ये अवस्था थोडं बिकट आहे, त्यामुळे डिसेंबरमध्ये चांगला भाव राहणार आहे. जे काही नवीन शेतकरी आहेत, नवीन कांदा उत्पादक शेतकरी आहेत, लाल कांदा करणार आहे, त्यांना विनंती करतो व्यवस्थित कांद्याची निगा राखायची आहे, व्यवस्थित संगोपन करा कांद्याचं, 100% बाजारभाव राहतील. अगर तुमचे रोपे गेले असतील तरी काय हरकत नाही आहे, तुम्ही अजूनही रोपं घ्या, अजूनही बियाणे बघा आणि लागवड करण्याचा प्रयत्न करा. आपलं जे काही बाजारभाव यावर्षी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत 100% राहील. फेब्रुवारीपर्यंत चांगला लाल कांद्याला बाजारभाव राहण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. अजून काय, बांगलादेश निर्यात कधी सुरू? बांगलादेश निर्यात बघा अजून एक 10 दिवस, 10 दिवस नाही, या आठवड्याच्या आत 100% सुरू होणार म्हणजे होणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे.
तर अजून काय बघा, आज लाईव्हमध्ये तर कोणी आपल्याबद्दल बोलत नाहीये, परंतु जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे बनवत असतो भरपूर शेतकऱ्यांचा हेट कमेंट येतात, कधी कधी मन खचतो, परंतु बाकीच्या शेतकऱ्यांचा कमेंट वाचून थोडासा एक धीर येतो आणि परत आपण जोमाने काम करण्याचा प्रयत्न करत असतो. काय हरकत नाहीये. असेही शेतकरी आहेत, शेतकरी आहेत का कोण आहेत ते आपल्याला माहिती नाहीये, परंतु बघा, ज्या शेतकऱ्याने माझी भाषा बद्दल प्रॉब्लेम असेल तर खरंच तुम्ही हा व्हिडिओ बघू नका, ठीक आहे. तर आपण शनिवारी तर लाईव्ह जाणारच आहे. हां, काय म्हणत बघा, कांदा बाजार भाव कधी वाढते? बघा मित्रांनो, कालची एक खबरमुळे 2 रुपये वाढ झालेली आहे आणि इथून पुढे जसं निर्यात सुरू झाला तर 2 ते 3 रुपये बाजारभाव वाढतील, ठीक आहे. म्हणजे 17, 18, 20 रुपये तरी निदान बाजारभाव या आठवड्यात राहील, ठीक आहे. कांदा अजून भरपूर शिल्लक आहे असं मला वाटतंय. हो, कांदा भरपूर शिल्लक आहे साहेब. मी या गोष्टीत ॲग्री करतो ना, कांदा भरपूर शिल्लक आहे. अजून एक गोष्ट बघा, कांदा भरपूर शिल्लक आहे, अशामध्ये निर्यात सुरू झाली, पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, आज यावर्षी नवीन कांद्याची लागवड उशिराने झाली आणि उशिरा झाली त्याच पिरियडमध्ये आता लागवड करायच्यामध्ये पावसाने म्हणजे नवीन कांदा 1-2 महिना पुढे ढकलला, म्हणजे जवळ जे डिपेंडेड आहेत सगळं जुन्या कांद्यावर आहे आणि नवीन कांदा जो काही मार्केटमध्ये या स्थितीला येणार होता तो थांबला जाईल. त्यामुळे कितीही कांदा राहिला तरी बाजारभाव इथून पुढे म्हणजे अजून 10, 15, 20 दिवसानंतरही बाजारभाव तुम्हाला निदान 20 रुपये तरी बाजारभाव 100% राहणार आहे, ठीक आहे. अजून काय म्हणू हां बोला, अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा, आपण नक्की उत्तर देऊया. तुमच्या भागामध्ये किती आता कुठे कुठे पाऊस सुरू आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघा. जेवढी शेतकरी सगळ्यांनी लाईक करा पहिल्यांदा. हा व्हिडिओ आवडला, आज माहिती आवडली तर सगळ्यांनी लाईक करा. आता कोणी शेतकरी जोडलेला आहे तर हा व्हिडिओ रिपीट बघा सुरुवातीपासून मी व्यवस्थित सांगितलेलं माहिती, ठीक आहे. एक्सपोर्ट खरंच होणार आहे का? नक्की होणार आहे साहेब. एक्सपोर्ट होणे काळाची गरज आहे आणि सध्या एक्सपोर्टला झाल्या तरच बाजारभाव भेटू शकतो, हे लक्षात घ्या. आता कालच्या न्यूजामुळे थोडं तरी सुधारणा झालेली आहे आणि 100% एक्सपोर्ट चालू होणार म्हणजे होणार. कसं आहे माहिती आहे शेतकरी मित्रांनो, कसं आहे की आपल्या सरकारामुळं म्हणजे आपलं सरकार काय करतो, कधी निर्यात चालू करतो, कधी बंद करतो. त्यामुळे तिथल्या लोकल म्हणजे बांगलादेश सरकारने यावर्षी त्यांची मनमर्जी केली, म्हणजे आम्हाला तुमचा कांदा तुमच्याकडून कांदा घ्यायचा नाही असं त्यांनी ठरवलं होतं. कारण की आपल्या मर्जीनं चालू करतो, आपल्या मर्जीनं बंद करतो, त्यामुळं आपला जो आहे ते जो काही मार्केट आहे कांद्याचा ते आपण गमून बसलो होतो आपल्या या सरकारामुळं. ठीक आहे, तर आहे ते मार्केट गमून बसतात आणि बाहेरचं मार्केट ते काही बघतच नाही आहे. त्यामुळे एक्सपोर्ट हा खूपच कमी होतो, परंतु आपले जे काही कांद्याचं उत्पादन आहे यावर्षी जास्त झाला होता. ठीक आहे, आणि अजून एक गोष्ट, यावर्षी जो काही कांद्याचा सड आहे तो जास्त प्रमाणात आहे. ठीक आहे, निलेश बघा, निलेश सरांचा अजून बी बघा म्हणतात बघा, देवळगाव राजेमध्ये अजूनही पाऊस सुरू आहे. ठीक आहे, आता त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं आपलं जवळजवळ 15-20 मिनिट. त्यांनी व्हिडिओ कॉल करून व्हिडिओ वगैरे पाठवून सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. आणि नोव्हेंबर डिसेंबर 80+ कधी होणार? ठीक आहे, तुम्ही हे अंदाज कशावरून कोणत्यावरून अंदाज बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं सगळं आता आम्ही इथं बसलोय म्हणजे उगं तुम्हाला टाइमपास करण्यासाठी तर नाही बसलो असेल, काहीतरी स्रोत असल्यामुळं तर आम्ही तुम्हाला एवढं स्पष्टपणे सांगतोय. ठीक आहे, आम्हाला काहीतरी स्रोत म्हणजे काय, आता तुम्ही एक हे बघितलं, 2-3 दिवसाखाली एक पत्र आलं होतं सहमतीसाठी, तिथल्या कांदा आयातदाराने तिथल्या सरकारने एक पत्र लिहिलं होतं, असं असं प्रॉब्लेम आहे, असं दिवसेंदिवस कांदा भाव वाढत आहे, आपल्याकडचं कांदा शिल्लक नाही आहे, आता तुम्ही निर्यातीला म्हणजे कांदा आयातीला सहमती द्या असं वगैरे, ती सहमती भेटलेली आहे, हे लक्षात घ्या, सहमती भेटलेली आहे. फक्त आता ॲक्च्युअलमध्ये निर्यात आहे जी का तिकड म्हणजे आयात आहे ती म्हणजे बांगलादेशमधून बांगलादेशवाले फक्त आयाताची गरज आहे, आयात बाकीचे वस्तू सुरू आहेत. अद्रक निर्यात होतो आपल्या भारतातून बांगलादेशला, tomato होतो, हिरवी मिरची होतो, लाल मिरची होतो, या सर्व सध्या आता निर्यात सुरू हा आहेच आहे. फक्त कांद्याचं जे काही निर्यात आहे ती थांबवली होती, कोण तिथल्या सरकारने थांबवली होती. कशामुळे? आपल्या सरकारमुळे. आपल्या सरकारने काय केलं होतं की आपल्या मर्जीनं कधी पण निर्यात चालू करतो, कधी पण निर्यात बंद करतो, अशा कारणामुळे त्यांनी तिथल्या स्थानिक कांद्या शेतकरी आहेत ना त्यांना फायदा व्हावं यासाठी त्यांनी निर्यात आयात जो कांद्याची आयात आहे ती बंद केलेली होती. ठीक आहे, मग त्यामुळं आपल्या सरकारला सांगायचं आहे की बाबा तुम्ही कंटिन्यू निर्यात चालू ठेवा, अजून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याचं बाजारपेठ हुडका, तिथे आपलं कांदा जाऊ द्या. काही आपला भारतामध्ये भरपूर प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि भरपूर प्रमाणात कांदा उत्पादन होतो. ठीक आहे, हरिभाऊ सुरवसे नाव घ्यायचं म्हणजे पाहायला काय म्हणतात बघा, हरिभाऊ सुरवसे नाव घ्यायचं म्हणजे पाहायला, समजलं नाही मला. पुढचं वर्ष कसं असेल देशी देशी कांद्यासाठी बघू, पुढच्या वर्षी पुढं बघूया आपण. आताची परिस्थिती थोडा समीकरण चेंज झालेले आहेत. तर अजून बघा कुठे खटाव तालुक्यात पाऊस सुरू आहे आता. बघा, मी तुम्हाला आता जस्ट सांगितलं होतं तुमच्या भागामध्ये किती तिकडे काय परिस्थिती आहे पावसाची ते सांगा जावं म्हणलं होतं. संदीप बोरसे म्हणतात बघा, कांदा भाव कधी 2000 मिळेल. बघा, आज सोलापूर मार्केटमध्ये 21 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलच्या एका पोस्ट पण दिलेला आहे, एक पट्टी पण पाठवलेली आहे मी. ठीक आहे, आजची पट्टी सोलापूर कांदा मार्केटची एक पट्टी आहे, त्या पट्टीमध्ये स्पष्ट तुमचं आजचं सगळं बाजारभाव, कोणत्या कांद्याला किती किती भाव भेटलेला आहे व्यवस्थित त्यामध्ये त्या पट्टीमध्ये आहे. हायेस्ट त्या या पट्टीमध्ये 2000 रुपये बाजारभाव आहे, त्याच्या खालोखाल 1800 रुपये बाजारभाव, 1600 असं करत करत बरोबर ते तुम्हाला ज्या कांद्याच्या साईजच्या प्रमाणे आहे ना तो पट्टी बघा तुम्ही, त्या पट्टीमध्ये एक पोस्ट आहे, आपल्या चॅनलला भेट द्या, त्यामुळे तुम्हाला समजेल. ठीक आहे. हो, साऊथला पाऊस मागील आठवड्यापासून सुरू आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मागील आठवड्यापासून साऊथला पाऊस आहे. सकाळी टाकलेला होता मी, ते एका हैदराबादमधल्या एका आडत्यासोबत झालं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे, आमच्याकडचा जो नवीन कांदा येणार होता तो खराब होत आहे, अशा परिस्थितीमध्ये पाऊस सुरू आहे. ज्या टायमाला आम्ही आता हार्वेस्टिंग करणार आहे, इथून 10 ते 15 दिवसामध्ये हार्वेस्टिंग करणार होतो, अशा परिस्थितीमध्ये पाऊस पडलेला आहे. त्यामुळे आमचा नवीन कांदा पावसामध्ये खराब झालेला आहे आणि इथून पुढे म्हणजे महिन्याच्या आतमध्ये नवीन कांदा पूर्णपणे आमचा कांदा संपेल, नाश होईल. म्हणून ते म्हणत होते की जुन्या कांद्याला चांगला रेट भेटण्याची शक्यता ते स्वतःहून म्हणत होते. ठीक आहे, हे लक्षात घ्या. मी हवेत गोळी मारत नाही, हे मी तिकडे पहिला चौकशी करत होतो सकाळचा. यामध्ये चेन्नईचा पण बाजारभाव सांगितला आहे आणि चेन्नईमध्ये आज 1800 ते 1900 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव आहे. तिथे पण बाजारभाव चांगला भेटलेला आहे. बघा, तिथे जो काही बाजार कांदा साईज आहे तो लहान असतो. ठीक आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे गोलटा गोलटी साईज असतो, त्यामुळे बाजारभाव तिथला तरी 1800-1900 रुपये बाजार भेटला होता. आपल्या सोलापूरमध्ये सुपर गोळा जो कांदा आहे आज 20 रुपये गेलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. निर्यात कधी चालू होईल? निर्यात बघा, आता सांगितलं मी, निर्यात येणाऱ्या या आठवड्यामध्ये नक्की सुरू होईल. कोणाकडे किती कांदा आहे त्याचा पोल घ्या सर. हो <laughs> नक्की नक्की आपण एक व्हॉट्सअप यूट्यूबवरती एक हे करतो, पोल घेतो, त्यामध्ये तुमच्या सगळ्यांनी कमेंट करा. कसं आहे माहिती आहे का, तुमचं मला सपोर्ट आहे पाहिजे आहे. तुम्ही पण प्रत्युत्तर दिलं तर मला काय होईल, सोपं होईल. म्हणजे एक प्रकारे आपल्याला अंदाज सांगायला बरं होईल. ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि सगळ्यांना शुभेच्छा येणाऱ्या काळामध्ये जे काही पाऊस म्हणजे बाजारभाव येणार आहे, खरंच बाजारभाव वाढणार आहे. मी मागील आठवड्यामध्ये सांगितलं होतं, पाऊस, निर्यात आणि नवीन कांदा या सर्व गोष्टी जुळले 100% बाजारभाव वाढतील. कितीही हां बाकी म्हणतील कितीही म्हणजे यावर्षी भरपूर कांदा आहे, हा आहे, मान्य करतो हो. तर या टोटल कांद्याच्या जवळजवळ 40% ते 30% कांदा जो आहे खराब निघणार आणि आज झालेला आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. मला भरपूर शेतकऱ्यांचा फोन येतोय, व्हिडिओ येत आहे, ते चाळ म्हणजे भरताना जवळजवळ 30% 20% जो कांदा आहे सडलेला आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे हा जो कांदा आहे जून जुलै च्या आधी संपणारा होता, परंतु त्यांनी ढकलत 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 ऑगस्ट महिन्यापर्यंत आणलेला आहे. ठीक आहे. चला शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. संतोष पाटील सर, तुमचा खूप खूप आभार. असंच मला सपोर्ट करा आणि मी तुमच्यासाठी चांगली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि भरपूर शेतकरी माझ्या पाठीशी आहेत, ते आपल्याला माहीतच आहे. मागील 3 वर्षापासून आपण या शेतकऱ्यांच्या मागं उभा आहे आणि तुम्ही पण असेच माझ्यासोबत राहा. नाफेडची खरेदी बंद झाली हो, म्हणून बाजारभाव कमी आहे. हो, 5 तारखेलाच नाफेडने म्हणजे कसं 31 तारीख शेवटची होती, तरी पण मुदतवाढ करून 3 ते 5 दिवस 5 तारखेपर्यंत ते नाफेडची खरेदी चालू ठेवलेली होती, ती बंद झालेली आहे आणि त्यामुळे बाजारभाव पूर्ण कमी पण झालेलं होतं. आणि अशामध्ये निर्यात सुरू झालं तर खरंच चांगली बातमी आहे. तर येणाऱ्या काळामध्ये चांगले बाजारभाव भेटावं ही अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सगळं जेवढे शेतकरी नवीन आहेत त्यांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतोय, हेट कमेंट करू नका. तुम्हाला अगर माझे बोलणं आवडत नसेल तर व्हिडिओ बघू नका आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.